तारक म्हणजे तारणारा आणि मंत्र आपल्याला कोणत्याही संकटामधून वाचवू शकतो. म्हणूनच या मंत्राला श्री स्वामी समर्थ तारक मंत्र असे म्हणतात. कारण स्वामी असे आहेत जे भक्ताच्या हाकेला सदैव धावून जातात, संकटकाळी पाठीशी उभे राहतात. त्यामुळे या मंत्रात स्वामींची महिमा सांगितली आहे. तुम्ही जर स्वामींची भक्ती करत असाल तर काय करायला हवे हे सुद्धा या मंत्रात सांगितले आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तारक मंत्राच्या पहिल्या ओळीमध्ये निशंक हो निर्भय हो मनारे असे म्हटले आहे. याचा अर्थ स्वामींची भक्ती करताना तुम्हाला मनात कोणतीही शंका न ठेवता अगदी मनातील भीती दूर करून त्यांना समर्पित व्हायचे आहे. अशक्य हि शक्य करतील स्वामी हे वाक्य मनात इतका विश्वास निर्माण करणारे आहे की भक्ताने स्वामींची सेवा करताना इतके ध्यानात ठेवले पाहिजे की आपल्या स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करू शकतात. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळही ना नेई तयाला, परलोकही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तारक मंत्राच्या दुसऱ्या कडव्यात सांगितले आहे की स्वामी जर तुमच्या पाठी आहेत, त्यांची साथ तुम्हाला आहे, तर घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामीसोबत असताना यमाला देखील पाठ फिरवावी लागते, ही त्यांची ताकद आहे. स्वामींच्या आज्ञेविना काळ देखील तुम्हाला काहीही करू शकत नाही आणि केवळ भूतलावरच नाही तर पलो परलोकी देखील स्वामी तुमची साथ सोडणार नाहीत. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. तिसऱ्या कडव्यात सांगितले आहे की अरे तू घाबरतोस कशाला, तुझ्याजवळ तर स्वामी शक्ती आहे. जन्म मृत्यू ज्यांच्या अधीन आहेत ते ब्रह्मांड नायक स्वामी तुझे आहेत. तू त्यांचा प्रिय भक्त आहेस, त्यामुळे तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामींची आपल्या भक्तांप्रती असलेली माया यातून दिसून येते. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
तो भक्त खऱ्या श्रद्धेने देवाला पूजतो, मनोभावे सेवा करतो, त्याच्या पाठीशी देव सदैव उभा राहतो, याचीच प्रचिती या कडव्यातून येते. पवित्र मनाने आणि निर्मळ भावाने श्रद्धेसहित सेवा करणाराच खरा स्वामी भक्त असतो. स्वामी अशा भक्तांना नेहमी साथ देतात, त्यांना संकटकाळी आपला हात देतात. त्यामुळे निस्वार्थ भावाने भक्ती करावी.
विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ
स्वामीच या पंचप्राणामृतात, हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती कदा स्वामी घेई हाती. पंचमहाभूते ब्रह्मांड म्हणजे काय, तर या सर्वात आपले स्वामीच आहेत. स्वामींच्या नामजपाने तुमची वाईट कर्मे नाहीशी होतात. त्यांच्या सेवेचे भक्तीचे फळ तुम्हाला निश्चित मिळते. मनोभावे केलेल्या सेवेने स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. स्वामींनी एकदा का आपल्या भक्तांचा हात धरला तर तो कधीच सोडत नाहीत. श्री स्वामीसमर्थ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.